अभिनंदनीय. गौरवाड येथील कुमारी सायली पूनम सतीश सनबे हिचे अभिनंदनीय यश. नेपाळ येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत मिळवले कांस्य पदक. बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गौरवाड येथील ग्रामस्थांच्या वतीने पार पडला नागरी सन्मान. गौरवाड येथील कुमारी सायली पूनम सतीश सनबे इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीने Shotokan Karate Do Association of India यांच्यामार्फत गोवा येथे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटेमध्ये सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत तिने सह्याद्री विद्यानिकेतन मालेच्या वतीने कुमिते प्रकारात सुवर्णपदक प्राप्त केले होते. या राष्ट्रीय पातळीवरती मिळवलेल्या सुवर्णपदकामुळे नेपाळ येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये तिची निवड झाली होती. सायली पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेपाळमध्ये होणाऱ्या स्पर्धेसाठी भारतातून निघाली होती. ही स्पर्धा दोन मे ते दहा मे दोन हजार पंचवीस या दरम्यान पार पडली. नेपाळ येथील काठमांडूमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत आपल्या स्पर्धेतील कौशल्याच्या आधारे तिने कांस्य पदक मिळवले. या उज्ज्वल यशाच्या जोरावर बारा ऑक्टोंबरला श्रीलंकेत होणाऱ्या स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे. सायली सध्या इयत्ता नववी उत्तीर्ण होऊन इयत्ता दहावीच्या वर्षामध्ये प्रवेश करणार आहे. ही विद्यानिकेतन माले येथे शिकत आहे. गेली तीन वर्षे या स्पर्धेची ती तयारी करत होती. शालेय शिक्षणासोबत खेळाची आवडसुद्धा तिने जोपासली आहे. राष्ट्रीय पातळीवरच्या विविध स्पर्धांमध्ये सायलीने सहभाग नोंदवला आहे. यामध्ये तीन सुवर्ण, तीन रौप्य, तीन कांस्य असे तिने मिळवले आहे. या स्पर्धेची तयारी व शैक्षणिक गुणवत्ता तिने जोपासली आहे. या संपूर्ण यशामध्ये सुप्रिया साळुंखे, कराटे प्रशिक्षक कोल्हापूर, सौ सारिका यादव, मुख्याध्यापिका सह्याद्री विद्यानिकेतन माले, आजोबा आप्पा सनबे, वडील सतीश सनबे व आई पूनम सनबे यांची मोलाची साथ लाभली. एका शेतकरी कुटुंबातील कन्येचे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल गौरवाडसह शिरोळ तालुक्यामध्ये सायली व तिच्या कुटुंबियाचे कौतुक होत आहे.